नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. एक नवीन उपक्रम घेऊन तुमच्या समोर आलोय. बऱ्याचशा जणांच्या मनात राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 थोडीशी भीती आहे आणि ती भीती आहे Answer Writing किंवा उत्तर लेखनाची. तर ती भीती कशी दूर करता येईल या दृष्टीनं आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती किंवा टेलिग्राम चॅनलवरती वेगवेगळे उपक्रम सुरू केलेले आहेत. तरी सुद्धा या उपक्रमात भर म्हणून काही अनुभवी व्यक्तींबरोबर आपण संवाद साधतोय आणि हा त्या संवादातला एक पहिला भाग आहे. आज उत्तर लेखनासंबंधी माहिती देण्यासाठी आणि त्यांचा UPSCच्या मुख्य परीक्षेतला अनुभव आपल्याबरोबर शेअर करण्यासाठी स्नेहल विनायक शिंदे मॅडम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्या स्वतः पेशाने सिव्हिल इंजिनियर आहेत. याशिवाय त्यांनी UPSCच्या 2 मेन्स 2022 आणि 2024 दिलेले आहेत. याशिवाय 2022 साली UPSCचा एक इंटरव्ह्यू सुद्धा दिलेला आहे. याशिवाय त्यांनी MPSC objective पॅटर्नच्या 2 मेन्स दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे उत्तर लेखनाचा चांगला तगडा अनुभव त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे मला वाटलं की उत्तर लेखनाबद्दलचे जे तुमचे काही प्रश्न आहेत, तुमचे काही डाऊट्स आहेत, तुमच्या काही शंका आहेत, तर त्या आपल्याला या पर्टिक्युलर या सिरीज मधून दूर करता येतील आणि या सिरीजचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याच्यामुळे ही पूर्ण सिरीज जी आहे तर तुमच्यासाठी एक महत्वपूर्ण किंवा माइलस्टोन ठरणार आहे उत्तर लेखनाच्या बाबतीत. तर या पहिल्या संवादामध्ये स्नेहल मॅम, मी तुमचं स्वागत करतो. तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचं पहिल्यांदाच आभार आणि धन्यवाद. तुमचा म्हणजे माझा पहिला प्रश्न सरळ सरळ आहे की उत्तर लेखनातला UPSCच्या मुख्य परीक्षेतला तुमचा अनुभव कसा होता?
UPSCची मेन्स परीक्षा ही 2 वीकेंड्सवर चालते. म्हणजे पहिला एक सॅटर्डे संडे चालते आणि मग पुढचा सॅटर्डे संडे चालते. आणि एका दिवसात तुम्हाला 2 पेपर लिहायचे असतात 3 तासाचे. 3 तासात पण 20 प्रश्न लिहायचे असतात. तर खूपच टॅक्सिंग ही प्रक्रिया असते आणि एकदम युद्ध लढून आल्यासारखी फिलिंग येते शेवटी. पण जर तुम्ही व्यवस्थित प्रिपेअर केलं असेल तर मेन्सची प्रक्रिया खूप एन्जॉयबल राहते, कारण की एक लॉंग प्रोसेस असतो आणि त्याची प्रिपरेशन, आन्सर्स लिहिणं खूपच एन्जॉयबल असतं, पण टॅक्सिंग असतं. असं बॅलन्स्ड मिक्स्ड अप्रोच राहतो मेन्सचा अनुभव.
बरोबर. आपण मूळ मुद्द्याला हात घालण्या अगोदर मी जरा थोडंसं मेन्सचं स्वरूप सांगतो. बऱ्याचशा लोकांना हे स्वरूप माहित आहे किंवा जी नवीन लोक तयारी करणार आहेत त्यांच्यासाठी. एकूण तुम्हाला मुख्य परीक्षेसाठी 9 पेपर लिहायचे आहेत. त्याच्यामध्ये भाषेचे 2 पेपर आहेत, मराठी आणि इंग्लिश. निबंधाचा एक पेपर आहे, GS चे 4 पेपर आहेत, ऑप्शनलचा एक सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्याचे तुम्हाला 2 पेपर असतील. तर असे तुम्हाला 9 पेपर लिहायचे आहेत. MPSC ने शब्द मर्यादा जी आहे तर ती 150 आणि 250 या दोनच शब्द मर्यादेत हे पेपर लिहायचे आहेत.
एसेचा जर का तुम्ही निबंधाचा जर का पेपर पाहिला तर तुम्हाला 1000 ते 1200 शब्दात 250 मार्कांसाठी 2 निबंध लिहायचे आहे. हे तसंच शेड्यूल आहे किंवा स्ट्रक्चर आहे की जसं युपीएससीचं आहे. हे तुम्हाला आता स्ट्रक्चर समजलं. आता पहिला महत्वाचा मुद्दा आहे उत्तर लेखनाची भाषा. युपीएससी ला उत्तर लेखनाच्या भाषेसाठी खूप सारे मल्टिपल ऑप्शन्स अवेलेबल असतात. MPSC साठी मात्र उत्तर लेखनाची भाषा एकतर तुम्ही मराठी निवडू शकता किंवा इंग्रजी निवडू शकता. तर मॅडम, उत्तर लेखनाच्या भाषेचं माध्यम निवडण्याच्या बाबतीत तुमचं काय मत आहे, त्याच्याबद्दल थोडंसं आपण बोलूया.
बघा, असं खूप ओपिनियन्स आहेत UPSC मध्ये पण की भाषेवर डिपेंड करतं की किती मार्क पडतात आणि कोणता रँक येतो. हिंदी मीडियमवाले असं म्हणतात की आमच्यासोबत डिस्क्रिमिनेशन होतं. तसं MPSCत होण्याचे चान्सेस मला कमी वाटतात. का? कारण की MPSC मध्ये मराठीत मटेरियल अवेलेबल करण्याचा खूप प्रयत्न चालू आहे. सगळे टीचर्स आणि सगळी कोचिंग इंडस्ट्री मराठी स्टुडंटसाठी फेवरेबल आहे. तर ज्याला कोणाला मराठी भाषेतून उत्तरं लिहायची असतात त्यांना घाबरून जायचं काही कारण नाही, ते मराठी भाषेत लिहू शकतात. इंग्रजी भाषेचा एक फायदा काय की UPSCचं सगळं मटेरियल फ्रीली इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे, ते तुम्ही यूज करू शकता. आणि इंग्लिश थोडं लिहायला फास्ट आहे, फास्ट होतं आणि मराठी लिहिताना किंवा हिंदी लिहिताना थोडासा वेळ लागतो, शिरोरेषा द्यायची असते वगैरे म्हणून. तर तुम्हाला जी लँग्वेज कम्फर्टेबल वाटते, ज्यात तुम्हाला एक्सप्रेस होणं जास्त कम्फर्टेबल वाटतं, ते माध्यम तुम्ही निवडावं. आणि मटेरियल तर आज न उद्या त्यात अवेलेबल होऊनच जाईल. पण जर आपल्याला इंग्लिश सुरुवातीपासून सुरू करावं लागत असेल तर मराठीच निवडलेलं योग्य, आणि जर इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल असाल तर इंग्लिश निवडा.
बरोबर, म्हणजे आपण ज्या भाषेत बोलतोय किंवा जी आपली व्यवहाराची भाषा आहे तर मला वाटतं की तीच जर का उत्तर लेखनासाठी निवडली तर ते तुम्हाला चांगल्या प्रकारे व्यक्त होता येईल.
हो.
बरोबर?
हो, बरोबर. आणि पहिलं गोष्ट म्हणजे निबंधही त्याच भाषेत लिहायचा आहे, तर निबंधात आपले विचार मांडायचे असतात आणि फ्लो पाहिजे निबंधात, तर आपली जी भाषा कम्फर्टेबल आहे तीच निवडली तर बरोबर आहे.
येस, म्हणजे भावनेबरोबर तुम्हाला व्यक्तही होता येते का याचा कस जो आहे तर तो मला वाटतं उत्तर लेखनामध्ये लागणार आहे. हा पहिला एक महत्वाचा मुद्दा झाला. आपण निबंधापासून सुरुवात करूया, भाषेच्या 2 पेपर बद्दल आपण नंतर बोलूया. निबंधाची शब्द मर्यादा याच्याबद्दल कोणती विशेष काळजी घ्यायला पाहिजे?
निबंधाची शब्द मर्यादा 1200 वर्ड्स आहेत आणि ते खूप असतात. जर आपण लिहायला सुरू केलं तर मग आपल्याला समजतं की सगळे विचार तर आपले संपले, पण शब्द 600 झालेत, 700 झालेत. तर त्या 1000-1200 पर्यंत न्यायला एक ती स्किल आहे जी ओव्हर टाइम लिहून लिहून डेव्हलप होते. आणि एक्सपेक्टेड तर नाहीये की UPSC सारखे फिलॉसॉफिकल एसे पहिल्याच वर्षी विचारले जातील MPSC मध्ये, पण UPSCच्या 2013-14 मध्ये जो पेपर
हा, बरोबर आहे. म्हणजे दोन.
13-14 मध्ये जे प्रश्न आलेले, UPSCच्या 2013-14 मध्ये जे प्रश्न आलेले तशा विषयांवर निबंध येण्याची हाय प्रोबॅबिलिटी आहे.
हा हा बोला. हा.
तर आपण ते बघून प्रिपेअर करू शकतो निबंधासाठी. आणि प्रॅक्टिस करणं, कमीत कमी 10-15 निबंध लिहिलेलं असणं उपयोगाचं ठरेल. तिथे परीक्षेत जाऊन पहिलाच निबंध लिहितोय तर कठीण होईल.
ओके, बरोबर. म्हणजे सरावातूनच सर्वोत्तम होण्याची प्रक्रिया आहे आणि ही तुमची सरावातून सर्वोत्तम होणाऱ्या प्रक्रियेसाठी VJSe स्टडीने वेगवेगळे उपक्रम सुरू केलेले आहेत. त्याच्यातला Answer Writing initiative असेल, फ्री लेक्चर सिरीज असतील, मेंटरशिप बॅचेस असतील, तर याचा नक्कीच विद्यार्थ्यांना फायदा होतोय आणि विद्यार्थी येत आहेत आपल्याकडे. त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आता सोप्या झालेल्या आहेत. मराठीतलं अभ्यास साहित्य जर का म्हणत असाल तर PSIR optional असेल, मेन्स मधला GS2 असेल, एसेचा पेपर असेल, तर याच्यासाठी आपण जास्तीत जास्त अभ्यास साहित्य मराठीतून उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. आणि जर का तुम्ही स्नेहल मॅमचं युट्यूब चॅनल चेक केलं तर त्या सुद्धा तुम्हाला मराठी बरोबरच किंवा इंग्लिश बरोबरच तेवढंच दर्जेदार मराठी माध्यमातलं अभ्यास साहित्य सुद्धा उपलब्ध करून देत आहेत. आणि यांच्या चॅनलवरती एक वेगळी गोष्ट तुम्हाला पाहायला मिळेल, त्यांच्याकडे UPSCचा एक्सपिरियन्स आहे. त्याच्यामुळे जर का तुम्ही युट्यूबवरती सक्रिय असाल तर त्यांच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. असे दर्जेदार लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळतील किंवा त्यांचा अनुभव त्या लेक्चर्समधून तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. बरोबर. आता अजून एक गोष्ट आहे, UPSCचा विषय निघालाय तर तुम्हाला UPSCचा अनुभव आहे, तुम्हाला किती पर्सेंट असं वाटतंय की UPSCच्या प्रश्नाचं रिफ्लेक्शन MPSCच्या क्वेश्चन पेपरमध्ये दिसेल?
आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न विषयी एवढी चर्चा चालू असताना मी तुम्हाला सांगू इच्छिते की 20 पेक्षा जास्त भारताच्या राज्यांमध्ये UPSCचाच सिलेबस कॉपी करून परीक्षा घेण्यात येत आहेत PCS साठी. तसंच एक राज्य उत्तर प्रदेश, जिथे तसंच PCSचं घेतलं जातं, तिथे मी शिकवलं पण आहे तिथल्या कोचिंगमध्ये. तर UPSCचा दर्जा जर हा आहे तर UPPSCचा दर्जा एक पायरी उतरून आहे. तसंच एक्सपेक्टेड आहे की MPSCचा दर्जा पण UPPSCच्या दर्जावर आहे रादर दॅन UPSCच्या दर्जावर. म्हणजे जर UPSC analysis of NITI Aayog विचारताय तर MPSC objective of NITI Aayog विचारेल, हे एक्सपेक्टेड आहे, जसं की बाकीच्या स्टेट PSC मध्ये आहे. तर UPSCचे प्रश्न बघून घाबरून जाण्यात अर्थ नाहीये, ते प्रश्न थोडे अवघड आहेत, पण त्या विषयावर थोडे सोपे प्रश्न आपल्या परीक्षेत विचारले जाऊ शकतात. त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या राज्यांचे क्वेश्चन पेपर बघू शकता, इंटरनेटवर सगळं फ्रीली अवेलेबल आहे आणि मग तुम्हाला कळेल की नक्की डिफिकल्टी लेवल काय असणार आहे GSच्या पेपरची, ऑप्शनच्या पेपरची. आणि UPSCचा लेवल जरी मॅच नाही झाला तरी त्यातून इन्स्पिरेशन घेऊन MPSC प्रश्न विचारू शकता.
म्हणजे आता जे सध्या मार्केटमध्ये PYQचे जे नवीन फॅड आले की UPSC PYQ करा, UPSC PYQ करा, म्हणजे त्याचा फक्त आपण बेस घ्यायला पाहिजे, म्हणजे ऍज it is प्रश्न, कारण UPSC गेल्या 10 वर्षापासून या पॅटर्न मध्ये आहे. म्हणजे 10 वर्षाचा त्यांचा अनुभव आणि MPSCच्या पहिल्याच वर्षाचा अनुभव मला वाटत नाही हा मॅच होईल. म्हणजे तुम्ही रेफरन्ससाठी UPSCच्या क्वेश्चनचा आधार घेऊ शकता, परंतु तसेच प्रश्न MPSCच्या मेन्सच्या क्वेश्चन पेपरमध्ये येतील असा जर का तुम्ही आडाखा बांधत असाल तर ते मला वाटतं की थोडंसं ते चुकीचं आहे, परंतु आधार घेऊ शकता. बरोबर.
हो, जसं तुम्ही बघू शकता 2013 मध्ये युपीएससीचा पॅटर्न चेंज झालेला, तेव्हा युपीएससी खूप सोपे प्रश्न विचारत होतं. 2-3 वर्ष सोपेच प्रश्न विचारले होते. एथिक्सचा पेपर बघितला तुम्ही किंवा GS 2, 3चा पेपर बघितला तर स्ट्रेट फॉरवर्ड म्हणजे डिस्कस युनिफॉर्म सिव्हिल कोड असाही प्रश्न विचारलेला युपीएससीने, एकदम स्ट्रेट फॉरवर्ड.
हा हा
तसे प्रश्न MPSC मध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे, ना की 2020 नंतरच्या ज्या परीक्षा होतात त्यात खूपच अनालिटिकल प्रश्न विचारतीये युपीएससी, कारण की त्यांचे टॉपिक संपलेत आणि ते रिपीट नाही करू शकत प्रश्न, म्हणून जास्त डिफिकल्ट होत चालली आहे परीक्षा.
ओके.
तर जेव्हा नुकताच सिलेबस चेंज झालतात त्या टाइम पिरियडचे क्वेश्चन्स आपण जास्त रिफर करू शकतो.
म्हणजे इव्हन 13 पासून तुम्ही 15 पर्यंत युपीएससीचे क्वेश्चन पाहिले तर वेल अँड गुड.
हो, वेल अँड गुड. हा, 16 पर्यंतही.
Okay.
त्यानंतर थोडं मॉडरेट झालं आणि 20 नंतर तर डिफिकल्टच झालेत प्रश्न युपीएससी.
येस. म्हणजे आता जे म्हणजे PSIR ऑप्शनलचे जर का तुम्ही क्वेश्चन पाहिले तर ते तुम्हाला म्हणजे संबंध जोडता येत नाही. म्हणजे अशी काहीतरी वेळ येते की तुम्ही स्टक होता आणि असं वाटतं की अरे हा अभ्यासक्रमातलाच प्रश्न आहे का?
आणि विशेषतः युपीएससी सोबत दुसऱ्या स्टेटच्या प्रश्नपत्रिका बघणं खूप खूप फायद्याचं ठरेल, कारण की ते एकदम स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न विचारतात, जसं की एक्सपेक्टेड आहे MPSC पण त्यांना फॉलो करेल दुसऱ्या स्टेट्सला रॅदर दॅन युपीएससीला.
हा, आता दुसऱ्या स्टेटचा विषय काढलाय सर, तुम्ही युपीपीएससी साठी शिकवताय, म्हणजे उत्तर प्रदेश पब्लिक सर्व्हिस कमिशन, तिथला तुमचा अनुभव काय आहे?
हो.
म्हणजे तिथल्या क्वेश्चन पेपरचं स्ट्रक्चर काय आहे आणि मुलांचे एक्सपिरियन्स किंवा त्यांचे अनुभव काय आहेत, त्याच्याबद्दल थोडंसं आपण बोलूया.
पहिलं तर त्या मुलांना युपीएससी मध्ये पण खूप मोठा एज आहे, कारण की ते युपीपीएससी प्रिपेअर करतात, त्यासोबत त्यांचं युपीएससी पण होत आहे. आणि I am very happy की आता आपल्या मराठी मुलांना पण हा चान्स भेटणार आहे की दोन्ही परीक्षा एकत्र प्रिपेअर होऊन जातील. आपला नक्कीच युपीएससी मध्ये रिप्रेझेंटेशन वाढेल, जसं की उत्तर प्रदेशचं हाय रिप्रेझेंटेशन आहे सिलेक्टेड कॅन्डिडेट्समध्ये, आपलं पण तसं होईल. आणि त्यांचं पण सेम आहे, फक्त त्यांनी ऑप्शनल सोडलं आता 2022 पासून आणि एक युपी स्पेशल म्हणून त्यांचं वेगळं सब्जेक्ट काढले दोन. त्याच्या आधी तर ऑप्शनल पण त्यांचा होताच.
ओके.
तर थोडंसं एक पायरी उतरून प्रश्न असतात, फॅक्च्युअल प्रश्न असतात आणि मुलं पण डायरेक्ट उत्तरं लिहितात. टॉपर्स पण त्यांचे डायरेक्ट उत्तरं लिहूनच येतात. तर I think त्यांचे क्वेश्चन रिफर करणं जास्त सुटेबल.
युपीपीएससी चे क्वेश्चन पेपर आणि युपीएससी चे क्वेश्चन पेपर याच्यात कोणतं साम्य आहे आणि कोणता फरक आहे, त्याच्याबद्दल जरा थोडंसं सांगाल?
हो, साम्य हे आहे की सिलेबस त्यांनी कॉपी पेस्टच केलेला आहे, सेम सिलेबस आहे. आणि फरक म्हणजे त्याच टॉपिकवरून ते विचारतात. म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल झालं तर युपीएससी विचारतं, युपीपीएससी विचारतं. पण विषय काय अवघडपणाचा किंवा किती अनालिटिकल प्रश्न विचारताय ह्याचा फरक आहे. युपीपीएससी स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न विचारतात, म्हणजे direct what is this, describe this, discuss this, एकच टॉपिक असतो त्याच्यासाठी डायरेक्ट प्रश्न असतो. युपीएससी काय करतं, 2-3 टॉपिक म्हणजे sustainable development, inclusive growth, woman empowerment, 3-4 topic mix करून एक खूप अनालिटिकल प्रश्न युपीएससी बनवतं. जर प्रश्न पाहिले तर समजून जाईल की हा टॉपिक आहे, ह्याच्यातून सोपा प्रश्न हा आणि अवघड प्रश्न हा. तर सोपा प्रश्न स्टेटवाले विचारतात आणि थोडा अनालिटिकल प्रश्न युपीएससी वाले विचारतात.
म्हणजे युपीएससीचा जो प्रश्न विचारण्याचा पॅटर्न आहे तर तो मिक्स प्रकारचा आहे. म्हणजे ते एक टॉपिक वरती सरळ सरळ प्रश्न नाही विचारत, ते 2-3 टॉपिक एकत्र करून मग त्याच्यावरती एक लेंदी प्रश्न मे बी ते विचारतात.
हो हो हो
आणि मला असं वाटतं की एमपीएससीचा हा पहिला अटेम्प्ट असल्यामुळं असे 2-3 टॉपिक एकत्र करून किचकट प्रश्न विचारण्याची शक्यता खूप कमी आहे. कारण
हो, एक एक टॉपिकवर विचारण्याची शक्यता जास्त आहे. Straight forward.
ही पहिलीच वेळ आहे. आणि तुम्ही युपीपीएससी सांगताय तसं की त्यांच्या प्रश्नांची काठिण्य पातळी युपीएससी पेक्षा कमी आहे.
हो.
ओके, तर हे झालं. दुसरा माझा प्रश्न आहे शब्द मर्यादेबद्दलचा. म्हणजे MPSC आणि युपीएससी ने शब्द मर्यादा सेमच ठेवलेली आहे. एक म्हणजे तुम्ही जर का इथिक्सच्या पेपरचा अपवाद सोडला तर म्हणजे 150 शब्द आणि 250 शब्द. सपोज एखाद्या प्रश्नाचं उत्तर 150 शब्दात तुम्हाला लिहायचं असेल तर याचं डिवायडेशन कसं करायला पाहिजे? म्हणजे इंट्रोडक्शन, मेन बॉडी आणि कन्क्लुजन. तुम्ही युपीएससी ला धरून सांगितलं तरी चालेल.
150 प्रश्नाचा जो 150 शब्दांचा जो प्रश्न असतो त्याला 2 पानं असतात आणि वरती प्रश्न लिहिलेला असतो आणि 2 मोकळी पानं असतात. तीच पानं आपल्याला भेटतात, अजून आपण एक्स्ट्रा नाही लिहू शकत. तर आपल्याला फॉन्ट आपल्या रायटिंगचं त्याच्या हिसाबसे ठेवावं लागतं की 2 पानात फिट होईल. एक इंट्रोडक्शन पाहिजे 2 ते 3 लाईन्सचं. त्यानंतर मेन बॉडी पाहिजे. मेन बॉडीमध्ये जे पण प्रश्न विचारला आहे त्याला अनुसरून सब हेडिंग्स, म्हणजे सपोज जर तुम्हाला विचारलं discuss the effect of uniform civil code, तर युनिफॉर्म सिव्हिल कोडचे पॉझिटिव्ह इफेक्ट्स काय आहेत, निगेटिव्ह इफेक्ट्स काय आहेत, हे तुम्ही बॉडीमध्ये लिहिणार सब हेडिंग देऊन. आणि मग शेवटी कन्क्लुजन. कन्क्लुजनमध्ये तुम्ही वे अहेड पण देऊ शकता, जसं की लॉ कमिशननी सांगितलंय कन्सेन्सस बनवा मगच युनिफॉर्म सिव्हिल कोड आणा, जबरदस्ती आणू नका, सगळ्यांचं ऐकून चला, असं शेवटचा कन्क्लुजन तुम्ही देऊ शकता. तर फॉन्ट ऑफ your handwriting आणि किती पॉइंट्स लिहायचे हे 150 वर्डसाठी 2 पानात बसेल इतकं आणि 250 वर्डसाठी 3 पानात बसेल इतकं लिहायचं असतं.
ओके, आता हे शब्दांबद्दल आपण बोललो. आता तुम्ही फॉन्ट साईज बद्दल बोलला की फॉन्ट साईज एवढी असावी तेवढी असावी की जेणेकरून तुमची शब्द मर्यादा तुमच्या लक्षात येईल. अजून याला धरून मला एक गोष्ट विचारायची आहे, ग्रामॅटिकल मिस्टेक्स बद्दल काय मत आहे तुमचं? म्हणजे त्या व्हाव्यात की नाही व्हाव्यात?
ऑफकोर्स ग्रॅमॅटिकल मिस्टेक तर अवॉइडच करावे आणि लांब लांब सेंटेन्सेस लिहिणं अवॉइड करावं, ज्याने की ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स पण होणार नाही. आता जर कोणाची इंग्लिश ऑर्डिनरी ही आहे, खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी नाहीये, तर असं जरूरत नाहीये की तुम्ही ग्रॅमरवर आता काम करायला लागा आणि इंग्लिश कसं लिहायचं ते शिका.
येस,
एसे साठी असेल कदाचित, पण जीएस साठी छोटे छोटे सेंटेन्स लिहिले तर ग्रॅमॅटिकल मिस्टेकही होणार नाही आणि नीट पण दिसेल आणि एक्झामिनरला पण समजायला सोपं जाईल. तर स्मॉल सेंटेन्सेसच लिहा.
म्हणजे अगदी बरोबर. म्हणजे 2-3 मुद्दे उत्तर लेखनाच्या बाबतीत लक्षात ठेवा. एक फॉन्ट साईज, एक तुमचं मोठी सेंटेन्स तुम्ही जर का तयार करत असाल, म्हणजे दोन दोन लाईनचं तुमचं एकच सेंटेन्स बनत असेल तर ते ऍब्सोल्युटली चुकीचं आहे, ते कट करा. म्हणजे कमी शब्दात जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न करा, ऑटोमॅटिक तुमची सेंटेन्सची जी लेंथ आहे तर ती कमी होईल. आणि ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स त्याच्यावरती थोडंसं लक्ष द्या. म्हणजे तुमचा आणि तुम्हाला जर का तुम्हाला माहित असेल त्याला न ला पहिली वेलांटी असते, जर का तुम्ही दुसरी वेलांटी दिली तर मला वाटतं की ते चुकीचं हे पडू शकतं, इम्प्रेशन पडू शकतं आणि त्याचा एक निगेटिव्हच परिणाम तुमच्या उत्तरावरती होऊ शकतो असं मला वाटतंय. आणि हे मॅमने सुद्धा सांगितलं, कारण त्यांच्याकडे युपीएससीचा मोठा एक्सपिरियन्स आहे. युपीएससीची उत्तर लेखनाची भाषा किंवा उत्तर लेखनाची स्टाईल किंवा पॅटर्न आणि एमपीएससीचा उत्तर लेखनाची भाषा, स्टाईल आणि पॅटर्न याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसेल. एमपीएससीच्या ज्या डिमांड्स आहेत तर त्या युपीएससी पेक्षा नक्कीच वेगळ्या असतील आणि त्या एमपीएससीच्या डिमांड फुलफिल करण्यासाठी आपल्या Answer Writing batch आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होईल. बरोबर. दुसरा मुद्दा आहे की तुम्ही पॅसेज आणि पॉइंट्स नुसार बोलला की सपोज आता युनिफॉर्म सिव्हिल कोडचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत, तर ते पॅसेज नुसार लिहायला पाहिजे की मग ते बुलेट पॉइंट्स किंवा नंबरिंग करून लिहायला पाहिजे? कुठलं अट्रॅक्टिव्ह वाटतं किंवा कुठलं चांगलं वाटू शकतं?
मोस्टली सगळे पॉइंट्स मध्येच लिहितात, पण मला पर्सनली असं वाटतं की पॅसेज मधून लिहिण्यात पण काही नुकसान नाहीये जर तुम्हाला तुमचे पॉइंट्स फायदेशीररित्या मांडता येत असतील. कारण की विषय काय ना, सगळेच पॉइंट्समध्ये लिहितात. तर जर तुमच्याकडे ती स्किल आहे की तुम्ही पॅराग्राफमध्ये लिहून पण आपले विचार इझिली मांडू शकता, तर मे बी तुम्ही तेही ट्राय करू शकता. पण ते तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही 10-15 आन्सर वेगवेगळ्या स्टाईलनी प्रॅक्टिस करून बघाल आणि बघाल की माझं अप्रोच कशात फिट होतंय, मी कशात चांगलं उत्तर लिहू शकते आणि काय दिसतंय, ते स्वतः प्रॅक्टिस करून लिहिण्यात जास्त फायदा राहील. पण पॉइंट मोस्टली सगळे टॉपर्स प्रिफर करतात, पण पॉइंट सगळ्यांना लिहिता येतात असं नाही, विचार मांडता येतात असं नाही. काही लोक बस, म्हणजे मी खूप आन्सर चेक पण केलेत UPPSC मध्ये, म्हणून हे माझा अनुभव आहे की जर तुम्हाला पॉइंट्समध्ये लिहिता येतंय, समजतंय कसं तर लिहा, नाहीतर पॅराग्राफमध्ये पण लिहिलं तरी चालेल.
मला असं वाटतं की ज्यावेळेस तुम्ही पॉइंट्स करता तर त्यावेळेस चुकीला माफी नसते, कारण पॉइंट्स केला तर एका सेंटेन्सचा एखादा पॉईंट होऊ शकतो, पॅराग्राफ केला तर 2-3 सेंटेन्सचा मिळून एक पॅराग्राफ होऊ शकतो. त्याच्यामुळे जर का तुम्ही पॉइंट्स करत असाल तर एक दक्षता घ्या, त्याच्यामध्ये चुका नाही होणार, म्हणजे इव्हन शुद्धलेखनाच्या चुका पण नाही होणार. एखादी डेट तुम्ही मागं पुढे लिहिली तर तीही तुम्हाला माफी नसेल, ते तुमची पॅराग्राफमध्ये येस पॅराग्राफमध्ये ते तुमचे माफ होऊ शकते.
हो, ती लगेच लक्षात.
दुसरा मुद्दा, हायलाइट करणं किंवा अंडरलाईन करणं किती महत्वाचं आहे, त्याचा रोल काय?
हो, आता मी एवढे पेपर चेक केले असल्यामुळे, कोचिंग्समध्ये शिकवल्यामुळे मला समजतं की जेव्हा मी पेपरकडे बघते तर मला अख्खं वाचायची ना माझ्याकडे एनर्जी असते ना माझ्याकडे टाइम असतो. मला बस बघायचं असतं की हो ह्याला येतं का नाही, ह्यानी लिहिलंय का नाही. तर जर माझ्यासाठी काम सोपं झालं असेल की हेडिंगला बॉक्स केला असेल, इम्पॉर्टंट पॉइंट्सला अंडरलाईन केलं असेल, इम्पॉर्टंट डेटाला अंडरलाईन केलं असेल, तर नजर अशी पळते पेपरवरून. आणि जेव्हा कमी मेहनत पडते तेव्हा हातातून मार्क पण इझिली सुटतात. तेच खूप वाचावं लागलं, किचकट वाटलं तर मग मार्क पण कमीच मिळतात. तर 1 मार्क्सचा डिफरन्स आपण पाडू शकतो हे सगळं अंडरलाईन करून, बॉक्स करून. एक्झामिनरची लाईफ थोडीशी इझी करून.
ओके, म्हणजे एक्झामिनरला पण तपासताना जरा थोडासा चांगला जर का तुम्हाला अनुभव द्यायचा असेल तर हे पॉइंट्स करणं, अंडरलाईन करणं किंवा हायलाइट करणं महत्वाचं आहे मे बी.
आणि आपण सब्जेक्टिव्ह मध्ये ह्युमन एलिमेंट आहे, एक्झामिनर पण ह्युमन आहे, तर चांगली हँडरायटिंग, बॉक्स, अंडरलाईन हे सगळे त्याच्यातल्या ह्युमनला अपील करण्याचे तरीके आहेत. आणि प्रत्येक आन्सरमध्ये जर तुम्ही एक मार्क वाढवला तर ओव्हर the whole paper तुमचे 100-250 मार्क, 100-150 मार्क वाढू शकतात. And that is a huge.
बरोबर, नक्कीच नक्कीच. डायग्रॅम, चार्ट किंवा काही ड्रॉइंग हे किती महत्वाची भूमिका पार पाडतात उत्तर लेखनामध्ये?
तेच आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे जागा कमी आहे आणि काही गोष्टी असतात ज्या आपण लिहित बसलो तर खूप वेळ जाईल, खूप जागा जाईल, पण आपल्याकडे जागा कमी आहे तर त्या छोट्याशा डायग्राम मध्ये किंवा सपोज जर आपल्याला विचारलं की आयर्न ओरचं डिस्ट्रीब्युशन महाराष्ट्रात कसं आहे, तर आपण जर सांगत बसलो की इथे साऊथमध्ये आहे बाबा सिंधुदुर्ग, छोटा नागपूर, हे ते लिहित बसलो तर खूप जागा जाईल. पण तेच आपण एक मॅप बनवला पटकन आणि जिथे जिथे आहे तिथे मार्क केलं तर एक्झामिनरला पण समजा आपल्याला माहितीये कुठे कुठे आहे आणि जागाही वाचेल, टाइमही वाचेल. तीच पर्पज आहे डायग्रामची की जे लिहायला खूप वेळ लागेल त्याला डायग्रामॅटिकली शोकेस करू शकतो.
पण ते माझं एक मत आहे की ती प्रश्नाची डिमांड पण लक्षात आली पाहिजे. म्हणजे जिथं गरज नाही तिथं तुम्ही डायग्राम काढले आणि जिथं गरज आहे तिथं नाही काढले तर ते पण मला वाटतं की चुकीचं ठरू शकतं.
हो, डायग्राम is like makeup, पाहिजे तेवढाच झाला पाहिजे. असं खूप जास्त झालं तर खराब दिसेल आणि नाही झालं तरी एवढं छान दिसणार नाही, तर लिमिटमध्ये पाहिजे.
येस येस, डेफिनेटली, बरोबर, अगदी बरोबर. आपण दोन लँग्वेजचे पेपर मागे ठेवले होते, त्याच्याबद्दल आपण बोललो नाही. तर लँग्वेजच्या पेपर बद्दलची थोडक्यात तुमची एक्सपिरियन्स कसा होता ते सांगा.
लँग्वेजचे पेपर फेअरली इझीच असतात, म्हणजे खूप अवघड नसतात, 10वीच्या लेवलचे पेपर असतात आणि ऑब्जेक्टिव्ह पण त्यात ग्रामरचा पण पार्ट भरपूर असतो आणि 25%च मार्क आणायचे असतात पास करायला. तर कोणाला एवढं अवघड जात नाही, पण कोणाला जर सपोज येतच नाही, आता मराठी आपल्या इथे MPSC ला मराठी कंपल्सरी ठेवलंय.
बरोबर.
मला वाटतं हे महाराष्ट्राच्या मुलांसाठी एक कुंपण निर्माण झालंय की नॉर्थचं कॉम्पिटिशन येणार नाही, साऊथचं कॉम्पिटिशन येणार नाही, वेस्टचं कॉम्पिटिशन येणार नाही, कारण की मराठी यायलाच हवं. तर जर तुम्हाला मराठी येते, लिहिता वाचता बोलता येते आणि थोडंसं ग्रामर पण येतं मराठी आणि इंग्लिशचं, तर ह्या पेपर्समध्ये तुम्हाला मुश्किल यायचं काहीच कारण
म्हणजे मराठीचा जर, म्हणजे लँग्वेजच्या दोन पेपरचा जर का तुम्ही क्रायटेरिया पाहिला किंवा स्ट्रक्चर पाहिलं, निबंध आहे, कॉम्प्रेन्शन आहे, प्रिसाइज रायटिंग आहे, ट्रान्सलेशन आहे आणि व्होकॅब आहे. म्हणजे इकडं तुम्हाला ट्रान्सलेशन नाही इंग्लिशला, मराठीला फक्त तुम्हाला ट्रान्सलेशन आहे. आणि एसे तुम्हाला अजून एकदा दोन एसे लिहायचे आहेत, मराठीचा एक आणि इंग्लिशचा एक.
नाही.
या एसेच्या रायटिंगमध्ये आणि ऍक्च्युअल एसेच्या रायटिंगमध्ये किती फरक ठेवला पाहिजे किंवा त्याची रचना किंवा त्याचा अभ्यास कसा असायला पाहिजे?
हा एसे थोडा सिम्पल ठेवला पाहिजे, कारण की इथे आपल्याला भाषा येते का नाही हे चेक होत आहे, रॅदर देन की आपले विचार काय. आणि ऍक्च्युअल जो पेपर आहे एसेचा, तिकडे आपले विचार चेक होत आहेत, तिकडे आपली क्रिएटिव्हिटी चेक होती आणि तो एसे पण मोठा असतो. जो ऍक्च्युअल पेपरचा असतो तो 1200 शब्दांचा असतो आणि इकडे 500 ते 600 शब्दांचा असतो. मग हा थोडा क्लिअर कॉन्साइज ठेवला कंपल्सरी वाला, की हो भाषा येते, भाषाचं ग्रॅमर व्यवस्थित आहे, ते सगळं जर एक्झामिनरला दिसलं ह्या एसे मधून तर इनफ आहे. पण ऍक्च्युअल एसे मध्ये क्रिएटिव्हिटी, फ्लो, एक्झाम्पल, आयडियाज आणि केस स्टडीज असं खूप खूप व्हॅल्यू एडिशन करावं लागतं. इकडे नाही केलं तरी चालतं, कारण की फक्त क्वालिफाईंग आहे हा.
म्हणजे एसेचा जो 250 मार्कांचा पेपर आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला 2 एसे लिहायचे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला व्याकरणाच्या तर सगळ्या गोष्टी पाळायला लागणारच आहेत, याशिवाय लिखाणातला फ्लो सुद्धा मेंटेन ठेवायला लागणार आहे आणि तुमची जी आकलन शक्ती आहे किंवा कल्पना शक्ती आहे की जी तुम्ही त्याला गद्यात कन्वर्ट करताय तर ती सुद्धा तुम्हाला मेंटेन करता आली पाहिजेत, तरच तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळू शकतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल त्याला थोडासा वेळ दिल्यानंतर एसे रायटिंगसाठी तुम्हाला तो जास्त मार्क्स देणारा सब्जेक्ट आहे असं मला वाटतंय. म्हणजे मे बी तुमचा सुद्धा युपीएससीतला अनुभव तसाच असावा. तुमचा अनुभव काय होता त्याचा, जरा त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया आपण.
2022 मध्ये माझं सिलेक्शन झालं नाही, ह्याचं कारणच मला एसे मध्ये खूप कमी मार्क पडलेले, 87च पडलेले. माझे काही मित्र आहेत ज्यांना 130, 140 पण पडले.
अरे बापरे.
म्हणजे एसे मध्ये व्हेरिएशन खूप आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही किती क्रिएटिव्हिटी दाखवता, तुमचे एसे किती विषयाला धरून आहेत आणि किती युनिक एसेचा टॉपिक तुम्ही निवडताय, त्यावर सगळं डिपेंड करतं.
ओके. हा हा
आणि खूप खूप व्हेरिएशन आहे, म्हणजे ऑलमोस्ट 70 मार्काचं व्हेरिएशन बघायला मिळतं. तर ह्यात तुम्ही it can make or break your attempt and your game. तर it's a very important, म्हणजे त्याला निग्लेक्ट करू नका. जितकी मेहनत GS 1, 2, 3, 4 ला आपण करतो तेवढीच मेहनत एसेला आपण दिली पाहिजे.
नक्कीच बरोबर आहे. एक चौथा GS paper आहे इथिक्स, इंटिग्रिटी अँड ऍप्टिट्यूड. म्हणजे बऱ्याचशा जणांना या पेपरची भीती वाटते. माझ्या मते याचे काही भीती वाटून घेण्यासारखा हा पेपर नाहीये. पेपर तो 2 सेक्शन मध्ये त्यांनी डिवाइड केलाय. दुसरा सेक्शन जो आहे तर तो केस स्टडीचा आहे. तर याच्या रायटिंग स्किल बद्दल तुमचं मत काय आहे किंवा ते याची कशी तयारी केली पाहिजे पर्टिक्युलर इथिक्सची?
जे थिओरॉटिकल एथिक्सचा जो पार्ट आहे, म्हणजे जो फर्स्ट पार्ट आहे, त्यासाठी तुम्ही कोणतंही स्टँडर्ड बुक वाचू शकता आणि त्यातले डेफिनेशन्स किंवा त्यातले आयडियाज तुम्हाला विचारले जातील प्रश्नात की what are values, what is attitude, how is it shaped, what are components of attitude, हे सगळे प्रश्न थिओरॉटिकल मध्ये विचारले जातात. हे म्हणजे आपल्या GS सारखंच आहे, वाचून उत्तर लिहायचं. पण नेक्स्ट जो पार्ट आहे केस स्टडीजचा, तो थोडासा ऍप्लिकेशन बेस्ड आहे, जिथे तुम्हाला स्वतःला त्या रोलमध्ये इमॅजिन करून मी काय केलं असतं हे इन डिटेल सांगायचं असतं आणि त्याचं कारण पण द्यायचं असतं. जसं की सपोज तुमच्या शहरात रायट झाली आणि तुम्ही डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहात तर तुम्ही काय करणार, हा जो प्रश्न आहे त्यात खूप इमॅजिनेशनची गरज आहे. पहिलं तर सगळं इमॅजिन करावं लागणार आणि एक मध्यम मार्ग सांगावा लागणार. तर केस स्टडीसाठी पण केस स्टडीज प्रॅक्टिस करणं जास्त इम्पॉर्टंट आहे मला.
बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे त्याची प्रॅक्टिसने बऱ्याचशा गोष्टी सोप्या होणार आहेत. म्हणजे मी सुरुवातीलाच म्हटलं बरोबर ना की ही प्रक्रिया आहे, तुम्ही सरावातूनच सर्वोत्तम होणार आहे आणि त्याच्यासाठी उत्तर लेखनाची प्रॅक्टिस पाहिजे, निबंध लेखनाची प्रॅक्टिस पाहिजे.
हो.
की लोक हे टाळतायत की आपण बघूया प्री झाल्यानंतर पाहूया. प्री झाल्यानंतर मेन्सच्या तयारीसाठी मिळणारा कालावधी आणि अभ्यासक्रमाचा जर का तुलना केली तर प्री नंतर मेन्सचा अभ्यास करणं हे महाकठीण आहे आणि तो जो गॅप आहे तर तो गॅप आता आपण भरून काढला पाहिजे. त्याच्यासाठी आपण हे वेगवेगळे इनिशिएटिव्ह किंवा उपक्रम जे आहेत तर ते सुरू केलेले आहेत. जो महत्वाचा पेपर असतो तो आहे ऑप्शनलचा पेपर. म्हणजे तुम्हाला MPSC ने 26 सब्जेक्ट दिलेले आहेत किंवा विषय दिलेले आहेत, त्याच्यातनं तुम्हाला कुठला तरी एक ऑप्शनल घ्यायचा आहे. UPSCच्या ऑप्शनल आणि MPSCचा ऑप्शनल याच्यात किती फरक असेल आणि तो कसा मेंटेन आयोग ठेवेल असं तुम्हाला वाटतंय?
सिलेबस तर आयडेंटिकलच आहे UPSC आणि MPSC.
हो,
मला वाटतं प्रश्न 2013-14च्या लेवलचे असतील, ऑफकोर्स 2020 नंतरच्या लेवलचे नसतील, कारण की UPSC ला पण एक लिमिटेशन आहे, प्रश्न रिपीट करता येत नाही, म्हणून ते प्रश्नांची लेवल हाय हाय घेऊन जातात, अजून डिफिकल्ट डिफिकल्ट करत जातात प्रश्न.
बरोबर.
पण UPPSCचं जर तुम्ही पाहिलं किंवा हरियाणा PSCचं पाहिलं किंवा राजस्थान PSCचं पाहिलं तर ते लोक प्रश्न रिपीटही करतात. म्हणजे एखादा त्यांचा फेवरेट प्रश्न असतो तो तुम्हाला दर 2 वर्षांनी अपियर होताना दिसेल. तसं MPSCचेही फेवरेट प्रश्न म्हणू शकतात, MPSC त्यांच्या पावलावर पाऊल ठेवू शकते. पण आत्तासाठी आपण 2013-14चा पेपर पॅटर्न रेफर करून तसं प्रिपेअर केलं तर योग्य राहील.
ऑप्शनलची उत्तर लिहिताना कोणती विशेष काळजी घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
ऑप्शनलची उत्तरं GSच्या उत्तरांपासून खूप वेगळी असतात, हे पहिलं लक्षात ठेवायचं. तुमचं ऑप्शनल काय आहे, जसं फॉर एक्झाम्पल माझा ऑप्शनल सोशिओलॉजी आहे, जो की माझ्या चॅनलवर मी मराठीत शिकवतही आहे. त्यात कसं आहे, थिंकर्स असतात, म्हणजे विचारवंत किंवा स्कॉलर किंवा रिसर्चर ज्यांनी समाजावर रिसर्च केलेली आहे, त्यांचे मतं देणं तुम्ही जास्त इम्पॉर्टंट आहे. तेच जर GS 1 मध्ये तुम्ही सोसायटी करताय तर त्यात ह्या रिसर्चर्सची मत न देता स्वतःचं मत आणि एक्झाम्पल्स देणं जास्त महत्वाचं आहे. तर ऑप्शनलसाठी स्पेसिफिक स्टडी त्या ऑप्शनलचा आणि त्या ऑप्शनलच्या भाषेत लिहिणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
येस, अगदी बरोबर. म्हणजे इव्हन PSIR ऑप्शनलच्या बाबतीत जर का सांगायचं झालं, म्हणजे याच्या वेगवेगळ्या बॅचेस सुद्धा आपल्याकडे सुरू आहेत. PSIR optional मधला सिलेबस आणि मेन्सच्या GS 2 मधला सिलेबस 50 to 60% तो सिलेबस ओव्हरलॅप आहे. परंतु Answer Writing मध्ये, उत्तर लेखनामध्ये PSIR optional या सब्जेक्ट म्हणून त्याच्या डिमांड्स वेगळ्या आहेत आणि GS 2 मधल्या पॉलिटी गव्हर्नन्स याचा सब्जेक्ट म्हणून डिमांड वेगळे आहेत. म्हणजे तिथं तुम्ही सत्ता, अधिसत्ता आणि अधिमान्यता तिथं जे आहे तर ते वेगळ्या पद्धतीनं त्यांना अपेक्षित आहे. आणि मला वाटतं की इथं जे आहे, ज्यावेळेस आपण भारताच्या संविधानाची निर्मिती किंवा भारतातलं स्ट्रक्चर पाहतो तर ही उत्तर लेखनाची डिमांड जी आहे तर ती वेगळी आहे आणि तो गॅप जो आहे तर तो मेंटेन करता यायला पाहिजे. आणि तो गॅप मेंटेन करायचा असेल तर तेवढ्या ताकदीचं वाचन किंवा तेवढ्या ताकदीचा कंटेंट किंवा डाटा तुमच्याकडं असणं मला वाटतं गरजेचं आहे किंवा ते अत्यावश्यक भूमिका या पर्टिक्युलर मुख्य परीक्षेमध्ये ते पार पाडणार आहे.
आता आपण शेवटाकडे वळूया. आता जे नवीन परीक्षा पद्धतीने अभ्यास करतायत तर त्या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना तुमचा काय सल्ला असेल किंवा काय मार्गदर्शन कराल?
पहिलं तर this is a long process पकडून झाला की सब्जेक्टिव्ह पॅटर्न लॉंग प्रोसेसच असते. आणि असं नाही की परीक्षेचा सायकल लॉंग आहे, परीक्षेचा सायकल लॉंग आहे. ऍक्च्युली ही प्रिपरेशनची प्रोसेसच अख्खी अख्खी खूप लॉंग आहे. तर गिव्ह अप न करता रोज मेहनत करणं, सराव करणं हेच माझा सल्ला राहील. कोणी ऍस्पिरंट असतील, जर तुम्ही प्रॅक्टिस करत राहिलात ऑप्शनलची, आन्सर रायटिंगची, तर ओव्हर the time तुम्हाला इम्प्रुव्हमेंट दिसणार आहे आणि छोटे छोटे ते तुमची मेहनत जी आहे ती ऍडअप होणार आहे आणि शेवटी तुम्हाला मोठे रिझल्ट भेटणार.
नक्कीच. म्हणजे थोडक्यात एक गोष्ट महत्वाची आहे की एखाद्या टॉपिकवरती तुम्हीच प्रश्न तयार करा, त्याचे उत्तरे लिहा आणि तुम्हीच ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, इव्हन चेक करा, म्हणजे निरीक्षण करा, त्याच्यातून निष्कर्ष काढा आणि निष्कर्ष काढल्यानंतर निकाल तर तुम्हाला तुमच्या समोरच दिसेल. तर या पर्टिक्युलर लेक्चरचा फायदा नवीन पद्धतीने जे अभ्यास करतात तर त्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल. गरज पडलीच तर आपण भविष्यातही असे लेक्चर्स आयोजित करू की जेणेकरून याचा विद्यार्थ्यांना फायदा होईल. Thank you की तुम्ही तुमचा वेळ दिला, VJSe स्टडीच्या युट्यूब चॅनलवरती आला, संवाद साधला आणि विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होईल. Thank you so much. धन्यवाद.